नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत हिवाळ्यामध्ये त्वचेची काळजी कशी घ्यावी. थंड हवेमुळे त्वचा कोरडी, निर्जीव आणि खवखवी दिसायला लागते. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हिवाळ्यात त्वचेला पोषण देण्यासाठी आणि चमकदार ठेवण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स. तर आपली पहिली टीप आहे, थंडीत खूप गरम पाण्याने आंघोळ केल्याने त्वचेतील नैसर्गिक तेल कमी होते आणि त्वचा कोरडी होते. यासाठी कोमट पाण्याचा वापर करा. कोमट पाणी त्वचेला स्वच्छ करताना नैसर्गिक ओलावा टिकून ठेवतात आणि त्वचा मऊ ठेवण्यासाठी हे महत्त्वाचे आहे. दुसरी टीप, आंघोळीनंतर त्वचेवरती चांगल्या दर्जाचा मॉइश्चरायझर लावा. हिवाळ्यात कोरड्या हवेमुळे त्वचेला अधिक ओलाव्याची गरज असते. नैसर्गिक घटक असलेला मॉइश्चरायझर त्वचेला मऊ ठेवतं आणि खवखव होण्यापासून बचाव करतं. तिसरी टीप, थंड हवेमुळे होठ कोरडे पडतात आणि फाटतात. ओठांच्या ओलाव्यासाठी लिप बाम नियमित वापरा. नैसर्गिक घटक जसे की मध किंवा नारळाचं तेल याचा वापर करून ओठांची अधिक चांगली काळजी घेता येते. चौथी टीप, थंडीत सूर्यप्रकाश कमी दिसतो, पण यू व्ही किरण त्वचेला हानी पोचवतात. त्यामुळे S P O S P F thirty किंवा त्याहून अधिक सनस्क्रीन रोज वापरा. यामुळे त्वचा सुरकुत्या आणि काळपटपणापासून बचाव होतो. पाचवी टीप, थंड हवेमुळे शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होतं. त्वचेला आतून हायड्रेटेड ठेवण्यासाठी भरपूर पाणी प्या. पुरेसं पाणी पिल्याने त्वचेला ताजेलदार आणि निर्जीवकरण टाळता येते. त्यामुळे त्वचा तजेलदार दिसते. सहावी टीप, ग्लिसरीन त्वचेसाठी एक उत्कृष्ट नैसर्गिक मॉइश्चरायझर आहे. याचा वापर करून त्वचेला खोलातील ओलावा टिकवता येतो. ग्लिसरीन कोरड्या त्वचेसाठी वरदान आहे आणि खवखव दूर करते. त्यामुळे सातवी टीप, मुलायम कपडे परिधान करा. हिवाळ्यात लोक जाड ऊनी कपडे वापरतात, पण काही वेळा हे त्वचेला खाज आणू शकतात. म्हणून सुती किंवा मऊ कपडे आत घालून नंतर ऊनी कपडे वापरा. यामुळे त्वचेला त्रास होत नाही. आठवी टीप, साखर आणि मध एकत्र करून स्क्रब तयार करा. याचा वापर आठवड्यातून एकदा तरी करा. यामुळे त्वचेवरील मृत पेशी निघून जातात आणि त्वचा तजेलदार होते. स्क्रब केल्यानंतर त्वचेला मॉइश्चरायझर लावायला विसरू नका.
नववी टीप, कोरफड जेल त्वचेसाठी एक नैसर्गिक उपाय आहे. कोरफड जेल त्वचेला थंडावा देतं आणि ओलावा टिकून ठेवतं. हिवाळा हिवाळ्यात दररोज झोपण्यापूर्वी कोरफड जेल लावल्याने त्वचा मऊ आणि निरोगी राहते. दहावी टीप, आवळा व्हिटॅमिन सीने भरपूर असतं, जो त्वचेला आतून पोषण देतो. दररोज आवळ्याचा रस पिल्याने त्वचा चमकदार आणि तजेलदार राहते. यामुळे त्वचेला हिवाळ्यातील हानीपासून संरक्षण करण्यासाठी आवळा ज्यूस नियमित पिणे गरजेचं आहे. अकरावी टीप आहे, हिवाळ्यात कोरड्या त्वचेसाठी नारळाचं तेल सर्वोत्तम आहे. झोपण्यापूर्वी किंवा आंघोळीपूर्वी त्वचेला नारळाचं तेल लावा. यामुळे त्वचेतील ओलावा टिकतो आणि त्वचा मऊ राहते. बारावी टीप, त्वचेसाठी वापरली जाणारी उत्पादने अल्कोहोलिकमुक्त असावीत. अल्कोहोलयुक्त पदार्थ उत्पादने त्वचेला अधिक कोरडी करतात. यामुळे नैसर्गिक आणि सौम्य उत्पादने निवडावीत. तेरावी टीप, थंडीत पायांच्या टाचांमध्ये भेगा पडण्याची शक्यता असते. त्यामुळे नियमितपणे पायांना मॉइश्चरायझर लावा. पायमोजे वापरल्याने पायांची त्वचा मऊ राहते आणि थंडीपासून संरक्षण मिळतं. चौदावी टीप, रात्री झोपण्यापूर्वी त्वचेला क्लिन्झिंग, टोनिंग आणि मॉइश्चरायझिंग करा. यामुळे त्वचेला पोषण मिळतं आणि ती रात्रीच्या विश्रांतीदरम्यान ताजीतवानी होते. पंधरावी टीप, आहारात भरपूर फळं आणि भाज्यांचा समावेश करा. व्हिटॅमिन आणि अँटीऑक्सिडंट्समुळे त्वचेला आतून पोषण मिळतं आणि ती तजेलदार दिसतात. सोळावी टीप, हिवाळ्यात त्वचेला नैसर्गिक पोषण मिळवण्यासाठी फेशियल ऑइल लावणं खूप फायदेशीर ठरतं. हे तेल त्वचेला ओलावा टिकून ठेवतं आणि चमकदार बनवतं. सतरावी टीप आहे, थंड वारा त्वचेला नुकसान करू शकतो. घराबाहेर जाताना स्कार्फ, ग्लोव्ज आणि टोपी वापरा. यामुळे त्वचा थंड वाऱ्यापासून सुरक्षित राहते. अठरावी टीप आहे, तुळशीचं पाणी शरीरातील विषारी घटक बाहेर टाकून त्याला आपल्या त्वचेला ताजेतवाने ठेवते. हिवाळ्यात दररोज तुळशीचं पाणी पिल्याने त्वचा निरोगी राहते.
एकोणीसवी टीप आहे, रोज सात ते आठ तासांची झोप घ्या. पुरेशी झोप घेतल्याने त्वचेला नैसर्गिक चमक येते आणि थंड हवेमुळे होणारा त्रास कमी होतो. वीसवी टीप आहे, दररोज व्यायाम केल्याने रक्तभिसरण सुधारतं, त्वचेला ऑक्सिजनचा पुरवठा होतो आणि ती नैसर्गिकरित्या त्वचेला चमक येते. हिवाळ्यात त्वचेची काळजी घेण्यासाठी दिलेले या टिप्स तुम्हाला नक्कीच उपयोगी ठरतील. माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स, फॅमिलीमध्ये शेअर करा. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.